साईंची पालखी आलेली आहे, तरी सर्व साई भक्तांनी स्टेजच्या समोरील जागा मोकळी द्यावी, पालखीला जाण्यासाठी पुढे मार्ग द्यावा. साईंच्या पालखीचं आगमन झालेलं आहे.
Welcome back to our channel Shwetu's Diary. तर आज मी विक्रोळीमध्ये आले होते, म्हणजे माझ्या घरी आईकडे आले होते. तर तिथे साईबाबांची पालखी आली होती. तर ही जी पालखी आहे ती महाराष्ट्रातील पहिली पालखी आहे. ती रामनवमीच्या आदल्या दिवशी शिर्डीला पोचते. तर ही पालखी आहे ती साई सेवक मंडळाकडनं आलेली आहे. तर ही लालबागवरून सात एप्रिलला निघाली होती आणि विक्रोळीला सात एप्रिलला आली आहे. तर संध्याकाळचे सहा साडेसहाच्या दरम्यान आली होती. तर स मी तर त्यांचं दर्शन घेत, मला ह्या पालखीचं दर्शन घेता आलं. तर म्हटलं की चला तुम्हालाही ह्याच्यामार्फत दर्शन मिळेल. ज्यांना कोणाला पालखीमध्ये येता आलं नाही, त्यांना ज्यांना दर्शन मिळालं नाही, ते ह्या व्हिडिओ मार्गे मार्गे दर्शन घेऊ शकतील. म्हणून मग हा मी छोटासा एक व्लॉग करण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्रातील सर्वात पहिली आणि मानाची पालखी आहे म्हणजे साई सेवक. यंदा साई सेवक मंडळाचे एकोणचाळीसावे वर्ष आहे. श्री रामनवमीच्या शुभमुहूर्तावर मुंबई ते शिर्डी हा प्रवास केला जातो. मोठ्या उत्साहाने आठ ते दहा हजार माणसांपेक्षा जास्ती माणसं इथे पदयात्रा करून नऊ दिवसांमध्ये ही पालखी शिर्डीच्या इथे येते. बाबांचे गुणगान आणि नामस्मरण करत ही करत पूर्ण होते.
साईंची पालखी आलेली आहे, तरी सर्व साई भक्तांनी स्टेजच्या समोरील जागा मोकळी द्यावी, पालखीला जाण्यासाठी पुढे मार्ग द्यावा. साईंच्या पालखीचं आगमन झालेलं आहे.
Hello hello.
साईंच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. महिलांसाठी एक विशेष लाईन आयोजित केलेली आहे, असली तरी चालू राहणार आहे, तरी सर्व महिलांनी याची नोंद घ्यावी.
गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु साईनाथ दत्ताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. ध्यायामि नमस्करोमि सकल जाते अक्षरां समर्पयामि. सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. गुरुपादुकाभ्यो नमः. विलेपनाथे चंदनं समर्पयामि.
मुमुक्षु जना दावी निज डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग आरती साई बाबा. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव दावी दया घना.